श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा, अगदी आपल्याला दैनंदिन गरजेत उपयोगाला येईल अशी ही महत्त्वपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. बघा, आता आपण प्रत्येकच व्यक्ती देवपूजा वगैरे करतोच, तुळशीला पाणी देखील घालतो. मग तुळशीला पाणी घालताना कोणता मंत्र म्हणावा, मग आपल्या आयुष्यात आपल्याला कशाचीच कमतरता भासणार नाही, याचबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. हा एकच मंत्र जपल्याने अगदी आपण धनवान धनश्रीमंत बनवू. प्रत्येकच सकाळी जर तुम्ही तुळशीसमोर उभं राहून पाणी अर्पण करताना फक्त एक छोटासा मंत्र जर तुम्ही म्हटलात तर लक्ष्मी मातेची कृपा तुमच्यावर कायमची होईल. कधीच दारिद्र्य येत नाही. आयुष्यभर आनंद, आरोग्य, धन, समाधान आणि आयुष्याचं खऱ्या अर्थानं कल्याण होतं. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण याचबद्दल अगदी सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तुळशीला पाणी घालताना कोणता मंत्र म्हणायचा, बरं तो मंत्र का म्हणायचा, एवढा काय प्रभावशाली आहे, यामागील आध्यात्मिक धार्मिक रहस्य सविस्तररित्या आपण जाणून घेणार आहोत. यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताना लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा. तुळशी ही फक्त एक झाड नाही, ती आहे देवी लक्ष्मीचं साक्षात रूप. तुळशीचं पवित्र स्थान. तुळशीला हिंदू धर्मात अत्यंत पवित्र मानलं जातं. प्रत्येक हिंदू घरात तुळशीचा वास असतो, कारण ती घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण करते. गरिबी, आजारपण, भूतबाधा, वास्तुदोष, ग्रहदोष हे सर्व दूर होतात. तुळशीचा वास म्हणजेच लक्ष्मी मातेचा वास. या वनस्पतीचा उल्लेख अनेक पुराणांमध्ये सापडतो. विष्णुपुराण, पद्मपुराण, स्कंदपुराण इत्यादी. तुळशीसमोर दिवा लावणं, पाणी घालणं तुळशीला हे फक्त एक परंपरा नसून ऊर्जा जागवणारी एक प्रक्रिया आहे. आपल्या घरामध्ये एक सकारात्मक ऊर्जा आपल्यामध्ये स्वतःमध्ये. सकाळी बघा, तुळशीला पाणी का बरं घालावं, तुळशीला पाणी का बरं अर्पण करावं, यामागील देखील आपण शास्त्र जाणून घेणार आहोत. सकाळी सहा ते आठ या वेळात वातावरणात सत्वगुण जास्त प्रमाणात असतो. थोडक्यात सकारात्मकता जी असते ती सकाळच्या वेळेत जास्त असते. याच वेळेला तुळशीला पाणी घातलं तर ती तुमची प्रार्थना आणि ऊर्जा ग्रहण करते. पाणी घालत असताना सूर्योदयाच्या किरणांमध्ये तुळशीला स्पर्श होतो, याने ती दिव्य ऊर्जा निर्माण करते. यावेळी शरीर, मन आणि आत्मा सर्व सतेज होतात. विज्ञानसुद्धा सांगतं, म्हणजे तुळशीला स्पर्श केल्याने त्वचेला आपला फायदा होतो, मन प्रसन्न होतं. तुळशीला पाणी अर्पण करताना आपण कोणते नियम करायचे त्याबद्दल देखील आपण या व्हिडिओमध्ये सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तर बघा, आता तुळशीला पाणी घालत असताना नियमानं तुळशीला रविवारच्या दिवशी पाणी घालायचं नाही. तसेच एकादशीच्या दिवशी देखील तुळशीला पाणी घालत नाही. आपण या गोष्टींची जर काळजी घेतली तर आपण जी काही पूजा करतो त्या पूजेचे आपल्याला पूर्ण फळ अगदी मिळतेच. त्यामुळे सोमवार आणि रविवार वगळता या दिवशी आपल्याला पाणी घालावं. तुळशीला लोखंडाच्या किंवा स्टीलच्या भांड्यातून कधीही पाणी घालायचं नाही. अगदी तांब्याच्या किंवा मातीच्या भांड्यातूनच आपल्याला तुळशीला पाणी घालायचं आहे. पाण्यात हळद, कुंकू, अक्षता, गंध टाकल्यास पुण्य वाढतं. तुळशीसमोर उभं राहून मनात अगदी एकाग्रता, विश्वास, श्रद्धा ठेवून मंत्र म्हणायचा आहे. पाणी अर्पण करताना मनात कोणताही क्रोध नको, चिंता नको आहे, द्वेष नको आहे, नाहीतर आपण जी काही पूजा करतो ती व्यर्थच जाते आपली. तो एक शक्तिशाली मंत्र आहे. आपल्याला तो तुळशीला पाणी घालत असताना अगदी निर्मळ मनाने म्हणायचा आहे. तुळशीला पाणी अर्पण करताना हा मंत्र उच्चारायचा आहे. ओम तुळसी श्रीवासिने नम. याचा अर्थ, हे तुळशी देवी, तुम्ही श्री विष्णूंच्या आवडत्या आहात. तुमचं पूजन म्हणजे त्यांचं पूजन आहे. हा मंत्र थेट लक्ष्मी मातेच्या कृपेचंच द्वार उघडतो. त्यामुळे आपण तुळशीला पाणी घालत असताना हा मंत्र अगदी न चुकता म्हणायचा आहे. या मंत्राच्या म्हणण्याने वातावरणात सकारात्मक स्पंदनं तयार होतात. दररोज जर हा मंत्र अकरा वेळा उच्चारल्यास दारिद्र्यता नष्ट होते. या मंत्र समजा आपण दररोज म्हटलं तर त्याचे काय फायदे आहेत ते देखील आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. घरात कायम शांती राहते, पैशाची चणचण आपल्याला कधीही भासत नाही, नवऱ्याच्या आयुष्यात यश, व्यवसाय वाढतो. अगदी मग तुमचा कोणताही व्यवसाय असू द्या, हाती घेतलेल्या कामात आपल्याला नक्कीच यश येईल. मुलांची देखील प्रगती होईल. मग अभ्यास असेल, नोकरी असेल, मुलांचा व्यवसाय असेल, त्यामध्ये देखील मुलांना यश लाभेल. आरोग्य उत्तम राहते, आजारपण दूर राहतं, घरात वादविवाद होत नाहीत, घरामध्ये देखील अगदी प्रसन्न वातावरण राहते, वास्तुदोष नष्ट होतो, जे काही जीवनामधले अडथळे, समस्या आहेत त्या दूर होतात, सुखाची दारे उघडतात. तुळशी पूजनातील गुप्त काही गोष्टी आहेत बघा. तुळशीची आपण पूजा करताना कोणत्या वेळेला समजा गंध लावावा, तुळशीसमोर कोणता दिवा लावावा, तूप का तेल, आता प्रत्येकच व्यक्तीला हा प्रश्न पडतो. तुळशीच्या मुळाशी श्री लिहिलेला कागद ठेवल्यास बरं काय होतं? रोजच्या पूजेनंतर श्रीसुक्त किंवा लक्ष्मी अष्टक म्हटल्यास तुपटीसारखी लक्ष्मी येते. तुळशीपत्र न फाडता त्यावर पाण्याचा शिंतोडा मारल्यासही पुण्य मिळतं. त्यामुळे आपण या गोष्टीची काळजी घेणं खूप गरजेचं आहे. एक व्यक्ती आर्थिक अडचणीत होता. रोज तुळशीला मंत्रासहित पाणी अर्पण करायला सुरुवात केली. एकवीस दिवसात याचे परिणाम त्याला नक्कीच दिसून आले. नोकरी लागली आणि आज माझं घर सुख समृद्ध समाधानाने राहत आहे. माझ्या मुलाच्या अभ्यासात लक्ष लागत नव्हतं.
तुळशीसमोर मंत्रासहित दीप लावून पाणी अर्पण केल्यावर त्याचं मन स्थिर झालं. त्यानंतर तुळशी झाड हवा शुद्ध करतं, रोगप्रतिकारक शक्ती वाढते. त्यामुळे त्याचे औषधी गुणधर्म आयुर्वेदात देखील तुळशीला स्थान आहे. एक औषधी वनस्पती समान आहे. सर्दी, ताप, त्वचा विकारावर एक रामबाण उपाय आहे. मानसिक तणाव दूर करणारा वनस्पती आहे. त्यामुळे घरात ऑक्सिजनचा नैसर्गिक स्रोत तसेच घरामध्ये सकारात्मक लहरी देखील जास्त वाढतात. तुळशी संबंधित कोणत्या गोष्टी, समजा वज्र आहेत, रात्री तुळशीला पाणी घालू नये, पाय तुळशीच्या कुंडीला लागला तर क्षमा मागावी. तसेच तुळशीचे पान दातांनी चावून खाऊ नये. त्यानंतर बघा, तुळशीचं झाड समजा कोमेजलं तर घरातील ऊर्जा मंदावते. त्यामुळे आपल्या घरात असलेली तुळस अगदी टवटवीतच असायला हवी. तुळशीला अशुद्ध हाताने स्पर्श करू नये. एका छोट्याशा मंत्रात इतकी ताकद असते की संपूर्ण आयुष्याची दिशा बदलू शकते. प्रत्येक सकाळी फक्त दोन मिनिट आणि तुळशीसमोर उभं राहून म्हणा. बघा तुमच्या जीवनामध्ये ओम तुलसी श्री वासिने नम. तर बघा तुमच्या जीवनामध्ये किती बदल होतील आणि पहा कसं तुमचं नशीब, आरोग्य, सुख आणि संपत्ती वाढत जातात. हे मंत्र, हे पूजन यामागे आहे एक अदृश्य शक्ती, श्रद्धा आणि निष्ठा. त्या श्रद्धेची जोड असली की तुमच्यावर लक्ष्मी मातेची कृपा कधीच कमी पडणार नाही. तुलसी माता जय लक्ष्मी माता, श्री स्वामी समर्थ. तर अशा प्रकारे आपण तुळशीची पूजा, तुळशीला दिवा तसेच तुळशीला पाणी घालताना कोणता मंत्र म्हणायचा याबद्दल आपण अगदी सविस्तररित्या आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेले आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.